शास्त्रीय संगीताला प्राधान्य देऊन त्यातल्या गाण्यांना एकत्र गुंफण्यापुरतं प्रसंग टाकून अनेक संगीत नाटकं तयार करण्यात आली. त्या नाटकांमधल्या गाण्यांमध्ये शब्दांना फारसं महत्त्व दिलं जात नव्हतं, पण ती नाट्यगीतं एखाद्या बंदिशीसारखी अगदी लहानशी असत आणि आतल्या ओळी पुन्हा पुन्हा घोळवून गायल्या जात आणि तरीसुद्धा अनेक गाण्यांचे बोल स्पष्टपणे आपल्यापर्यंत ऐकू येत नव्हते. ते शब्द आलाप तानांच्या गुंत्यामध्ये हरवून जात असत. पण काही सुंदर गीतं मात्र या सगळ्याला अपवाद आहेत. ती गीतं तेव्हा रचली गेली, ती गीतं आई ऐकत आली, आजी ऐकत आली, आपण ऐकत आलो आणि आज आमची मुलंसुद्धा ती गीतं ऐकतायत. त्यातलंच एक नाट्यगीत, नाट्यसंगीत आपण ऐकूया मधुराजींकडनं, उगवला चंद्र पुनवेचा.
आ उगवला चंद्र पुनवेचा, उगवला चंद्र पुनवेचा, उगवला चंद्र पुनवेचा. मम हृदय दरिया, मम हृदय दरिया, मम हृदय दरिया, उसळला प्रीतीचा, उगवला चंद्र पुनवेचा, उगवला उगवला चंद्र पुनवेचा. आ आ उगवला चंद्र पुनवेचा, उगवला चंद्र पुनवेचा. आ आ आ दाही दिशा कशा फुलल्या, दाही दिशा कशा फुलल्या, दाही दिशा, दाही दिशा दाही दिशा आ आ दाही दिशा कशा फुलल्या, दाही दिशा आ दाही दिशा कशा फुलल्या, दाही दिशा कशा फुलल्या, दाही दिशा कशा फुलल्या, दाही दिशा कशा फुलल्या, दाही दिशा फुलल्या वनी वनी कुमुदिनी फुलल्या, वनी वनी कुमुदिनी फुलल्या, वनी वनी कुमुदिनी फुलल्या, वनी वनी कुमुदिनी फुलल्या. नववधू अधीरमनी जाहल्या, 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 प्रणय रस हा चहूकडे वितळला स्वर्गीचा, उगवला चंद्र पुनवेचा, उगवला चंद्र पुनवेचा, उगवला चंद्र पुनवेचा, चंद्र पुनवेचा, चंद्र पुनवेचा.
क्या बात है, क्या बात है मधुराजी, खूप.